नमस्कार, आपले स्वागत आहे कोकण लाईफ अँड फूड या चॅनलवर. आज आपण इथे बघणार आहोत गव्हाची गूळ घालून लापसी कशी बनवायची ते, आणि ही अगदी मोकळी सुटसुटीत होते. सर्वप्रथम तर सर्वांना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. गुळाची लापसी बनवण्यासाठी मी याचा लापसीचा रवा घेतला आहे एक वाटी. त्याच वाटीने मोजून मी बरोबर एक वाटी गूळ घेतला आहे आणि त्याच वाटीने मोजून मी पाणी घेतलं आहे तीन, म्हणजे एक वाटी जर लापसी असेल, रवा असेल लापसीचा तर आपण तीन वाटी हे पाणी घेणार, मग एकाच तीन प्रमाणे घेणार. आणि त्याच वाटीने मी पाव वाटी तूप घेतलं आहे आणि हे आपले ड्रायफ्रूट्स आहेत. आपण ही लापसी कुकरमध्ये न करता आपण हे नॉर्मल आपण पातेल्यामध्ये वगैरे करणार, कारण का कुकरमध्ये जर आपण केली तर त्याचं सगळे न्यूट्रिशन व्हॅल्यू आहे ते सगळे कमी होतात. आणि आता मी ते एक पातेलं तापसं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये सर्वात आधी हे आपण जे पाव वाटी तूप घेतलं होतं ते घालूयात. तूप व्यवस्थित तापल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये लापसीचा रवा घालूयात आणि तो व्यवस्थित असा परतून घेत राहायचा एकसारखा. लापसीचा रवा परतताना कधी पण गॅसची आच ही मंदच ठेवायची. त्यासोबत मी एका साईडला पाणीसुद्धा ते गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. इथं साधारण आपला रवा हा भाजत आल्यावरती थोडासा त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. हे म्हणजे ते ड्रायफ्रूट्स पण त्याच्यामध्ये चांगले भाजले जातात, आपल्याला काही वेगळे ड्रायफ्रूट्स भाजायची गरज लागत नाही. आणि ड्रायफ्रूट्स हे भाजल्यामुळे त्याला व्यवस्थित अशा चव येते चांगली. पाहू शकता की आपला लापसीचा रवा हा व्यवस्थित भाजला गेला आहे. आणि आता तिथे बघा तूपसुद्धा आपलं त्या रव्यापासून थोडं सेपरेट व्हायला लागलं, म्हणजे आपला रवा हा व्यवस्थित भाजून झालेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये जे आपण गरम पाणी करायला ठेवलं होतं एक वाटी लापसीचा रवा आणि तीन वाटी म्हणजे एकाच तीन हे प्रमाण घेतलं आहे पाण्याचं सुद्धा, तर ते आपण व्यवस्थित असं गरम करून घेतलं. ते आता त्याच्यामध्ये आपण ओतूया. पाणी ओतताना थोडी काळजी घ्यायची, नाही तर ते एकदम असं पाणी पण गरम असणार आणि आपली लापसीचा रवासुद्धा हा गरम असणार, तर ती हातावर वाफ यायची शक्यता असते. तर त्याच्यामुळे आपण ओतताना हे पाणी आधी थोडं थोडंच ओतायचं आहे. पाणी ओतून झाल्यावर लगेचच आपण थोडं हे ढवळून घेऊयात. पाणी ओतल्यानंतर थोडा वेळ ते झाकून ठेवायचं आणि बारीक मंद आचेवरती व्यवस्थित असं शिजू द्यायचं ते.
A few minutes
झाकण काढल्यावरती पाहू शकता इथे माझं पाणी हे व्यवस्थित आपल्या रव्यामध्ये सोक झालंय. तेही रवा पातेल्याला चिकटलेला नाहीये आणि आपला लापसीचा रवा सुद्धा हा मऊसूद असा चांगला शिजून झालाय. आता याच्यामध्ये आपण गूळ घालूयात. जो आपण एक वाटी गूळ घेतला होता तो गूळ घालूयात आणि व्यवस्थित असं परतून घेऊयात. जसं लापसीच्या रव्यामध्ये गूळ हा वितळत जाणार तसा थोडासा पातळपणा त्याला येणार आणि त्याच स्टेजला आपण इथे बारीक केलेली पूड घालूयात एक चमचाभर आणि थोडंसं वरून जायफळ किसून घालूयात आणि व्यवस्थित असं परतून घेऊयात. माझी जर लापसीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि न-, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता आपण हे मिनिटभर झाकून ठेवूयात आणि एक वाफ आणूयात. इथे पाहू शकता की आपली लापसी व्यवस्थित अशी शिजून आता तयार आहे. गूळ पण त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स झाला आहे आणि कुठेही त्याच्यामध्ये चिकटपणा नाही आहे. अगदी मोकळी आणि सुटसुटीत अशी झाली आहे. जर याच्यामध्ये जर तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा वापर जर करत असाल तर तुम्ही एक वाटी लापसीचा रवा घेतलाय आणि तीन वाट्या पाणी घेतलाय तर तिथे तुम्ही एक वाटी लापसीचा रवा घेऊन साडेतीन वाटी हे दूध घ्यायचंय. आता आपल्या इथे लापसी ही व्यवस्थित अशी शिजून तयार आहे. मोकळी आणि सुटसुटीत गूळ घालून तयार केलेली गव्हाची लापसी अगदी सोप्या पद्धतीने.